नवी मुंबई महानगरपालिका परिवहन विभागातील बस ड्रायव्हर यांची मनमानी. भर रस्त्यात बस थांबवली, धोकादायक ठिकाणी बस थांबवली व नागरिकांचा जीव धोक्यात टाकला होता. लोकप्रतिनिधी व पत्रकारांना दादागिरी व अरेरावीची भाषा. परंतु किशोर लोंढे यांनी यांना चांगलाच धडा शिकविला. हे सर्व पाहून डोक्यातली हवा निघाली व वाहनचालकाला स्वतःची चूक लक्षात येताच पळ काढला. स्वतःची चूक असताना देखील जनतेच्या जीवाशी खेळणे हे चुकीचे आहे. नवी मुंबई महानगरपालिका परिवहन अधिकारी व नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त यावर कारवाई करतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
दादा, बस का थांबली आहे इथे? बस का थांबली आहे इथे? भागी उभी केलेली आहे. प्रॉब्लेम म्हणजे?
चार्जिंगसाठी.
हा?
चार्जिंगसाठी उभी केली.
कुठे चार्जिंग? चार्जिंग ऑटोमॅटिक होते का कशी? विचार करा.
गाडी दाबून लावली.
ऐका.
मी गाडी दाबून लावलेली.
ही गाडी प्रवासी आहेत.
प्रवासीला एकाला पण उतरायला
तुम्ही प्रवासी आहेत आणि प्रवाशांना जर पाठीमागून समजा गाडी जर आली आणि हा सर्कल जर तुम्ही बघताय मध्यभागी आहे, जर तुम्ही कृपया करून ही गाडी अशा ठिकाणी लावा जिथे कुणाला त्रास होणार नाही आणि ट्रॉफिक सुद्धा वाढणार नाही. जर तुम्ही नसल लावा तरी त्यामध्ये ही नोंद तुमच्या अधिकाऱ्यांना घेण्यास सांगता येईल. मला शूटिंग करताय, व्हेरी गुड. तुमच्यासारखेच असे ड्रायव्हर जर असतील आणि जर आमच्यासारखे जे प्रतिनिधी असतील, जे पत्रकार असतील, त्यांचा जर व्हिडिओ शूट करत असतील तर मी परिवहनचे आपले अधिकारी कुडुसकर साहेब असतील त्यांना मी विनंती करेन की आपण बघू शकता या ठिकाणी त्यांना मी चांगली गोष्ट सांगतोय की ही गाडी तुम्ही मध्यभागी उभा केलेली आहे, ती गाडी कुठेतरी साईडला उभा राहा. ते मगरुरीच्या शब्दामध्ये मला उत्तर देत आहेत की मी गाडी साईडला उभे केलेली आहे आणि चार्जिंगसाठी. तर आपण बघू शकता या ठिकाणी असं जर परिवहन खातं जर आपलं असेल तर आयुक्तांना सुद्धा मी विनंती करेन की शिंदे साहेब, तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा पराक्रम असा जर आपल्या वाहतूक परिवहन नवी मुंबई महानगरपालिका परिवहन विभागाचा जर असेल तर आपण बघू शकता हा उपक्रम आपण लोकांना सुविधा देण्यासाठी थांबवू शकतोय. लोकांना सुविधा देण्यासाठी जर आपण करत असेल आणि या ठिकाणी जर अशी भाषा असेल तर तुमचं नाव काय आहे? तसं तर तुमचा व्हिडिओ आलेला आहे. आता बघू शकता या ठिकाणी या बसमुळे इथे किती वाहतूकची कोंडी होतीये, पण तरी सुद्धा हे बस ड्रायव्हर जे आहेत ते बस काढायला काय तयार नाहीयेत. आणि असाच जर प्रश्न आणि असेच जर पालिका नवी मुंबई महानगरपालिकेचे ड्रायव्हर जर असे जर करत असतील तर विचार करा बाकीच्या लोकांची तर काय कंडिशन होऊ शकते. त्यामुळे.
प्रश्न घेतलेला आहे, परंतु हे यांची चुकी टाळण्यासाठी मला सांगतात की या ठिकाणी काढा, परंतु यांना मी सांगितलं तुमची मगरुरी कमी करा आणि गाडी साईडला लावा.
पहिले हे व्हिडिओ काढ. पहिले हे चुकी बघ. पहिले हे चुकी बघ.
ही मगरुरीची भाषा नाही चालणार तुमची. आपण बघू शकता या ठिकाणी या पद्धतीने जाएगा नहीं, लेकिन उसके घर का गाड़ी है, नवी मुंबई महानगरपालिका का गाड़ी नहीं है. हाँ, नहीं, गाड़ी साइड में लगाना चाहिए. गाड़ी बीच में लगा के अगर ऐसा करेगा तो अंधा कानून जैसा काम चल रहा है ना इनका. आपण बघू शकताय या ठिकाणी आणि याचा पाठपुरावा तर मी करणारच आहे. तुम्हाला तर माहिती आहे, या गोष्टीचा पाठपुरावा आपण पूर्णपणे करणारच करणार. आणि जर बस अशी मध्यभागी उभ्या राहून आणि ही मगरुरीची भाषा जर असे ड्रायव्हर करत असतील तर यांना कोणत्या भाषेमध्ये उत्तर द्यायचंय ते जनतेने ठरवायचं आहे. आणि अशा ड्रायव्हरांवरती जर कारवाई नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम जर करणार नसेल तर आपण विचार करू शकताय. बरेच नागरिक इथे थांबलेले आहेत, बरेच नागरिक विचार करतात की बस इथे मध्ये का थांबलेली आहे, परंतु तरी सुद्धा हे जे ड्रायव्हर आहेत, हे ड्रायव्हर महाशय आहेत, हे काय आपली चुकी मान्य करायला तयार नाही आहेत आणि गाडी काय साईडला घ्यायला तयार नाहीत. गाडीची वाट बघतायत, ऍक्टिंग करतायत कोणाची तरी, काय माहिती नाही. तरी होत असेल आणि जर नवी मुंबई महानगरपालिका उपक्रमाअंतर्गत ही बस बघू शकता MH 43 CK 4588 हा असा जर पराक्रम करत असेल तर कुठेतरी ही निंदनीय गोष्ट आहे. आपण बघू शकता या ठिकाणी या अशा चालकावरती आपण बघू शकता आता बस चार्जिंग साठी थांबवले बोलले आणि बस घेऊन गेले. तर मी सगळ्यांना असं सांगेन, आपण बघू शकता काही महिलांना इथे खाली उतरावं लागलं, ज्यांना चालायचा त्रास आहे, परंतु या ठिकाणी हा बस थांबा असून पण इथे कोणाचं लक्ष नाहीये. आणि मी बघू शकता या ठिकाणी 125 जलवायू ही बस इथे थांबलेली नाहीये आणि या ठिकाणी लोकांना तर हा सारखा त्रास होत. ज्या बस थांब्यावरती थांबण्यासाठी इथे बस थांबा केलेला आहे, परंतु आपण बघू शकतो रविवारचा दिवस आहे तरी सुद्धा इथे एवढी गर्दी नाही. परंतु आपण बघू शकता या ठिकाणी असं थांबे जर असतील आणि या थांब्यांवरती जर बस थांबत नसतील आणि काही ठिकाणी जर असे जे मगाशी तुम्ही बघितल्याप्रमाणे जर बस ड्रायव्हर जर असतील आणि अशी मगरुरीची भाषा जर करत असतील तर त्यांचा बोध घेतला जाईल आणि त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यासाठी आयुक्तांना मी पाठपुरावा करेन. या संदर्भात बंधूंनो थांबतो, तुमची रजा घेतो. किशोर लोंढे सोबत कॅमेरामॅन किशोर राठोड.